वासन टोयोटा कंपनीच्या वतीने संगमनेर तालुक्यातील सर्व सरपंच बंधू भगिनींचा केला सन्मान. संगमनेर तालुक्यातील सर्व सरपंच बंधू भगिनींचा वासन टोयोटा कंपनीने सन्मान आयोजित केला होता. आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या जाणीवेतून वासन टोयोटा अहमदनगरचे सीईओ जनक आहुजा यांच्या संकल्पनेतून व ऑपरेशन्स हेड अनिश आहुजा यांच्या मार्गदर्शनातून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अशा प्रकारचे समाजाभिमुख कार्यक्रम वासन टोयोटा परिवारातर्फे नेहमीच आयोजित केले जातात. यामध्ये वृक्ष लागवड, गोरगरिबांना अन्नदान, नेत्रदान शिबिर, रक्तदान शिबिर, नेत्ररोग तपासणी, सर्वरोग तपासणी, गरीब व गरजू विद्यार्थ्यांना खाऊ व शालेय साहित्याचे वाटप करणे असे अनेक सामाजिक उपक्रम वासन टोयोटा परिवाराने राबवलेले आहेत. सरपंच हा गावचा प्रथम नागरिक आहे. तो लोकशाहीतील गावाचा राजा आहे. या राजाचा सन्मान करणे आपले कर्तव्य आहे. या भावनेतून संगमनेर तालुक्यातील सर्व सरपंच बंधू भगिनींचा सन्मान व सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात तालुक्यातील शंभराहून अधिक सरपंचांनी सहभाग घेतला होता. यावेळी चिंचपूरचे सरपंच रामनाथ तांबे, चंदनपुरीचे सरपंच भाऊसाहेब रहाणे, धांदरफळच्या सरपंच उज्ज्वला देशमाने, सावरगाव घुले गावचे सरपंच नामदेव घुले व सरपंच सेवा संघाचे अध्यक्ष बाबासाहेब पावसे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी सारेगमप ऑर्केस्ट्राने सादर केलेल्या सुमधुर गीतांनी सरपंच बांधवांना मंत्रमुग्ध करून टाकले. सर्व सरपंच बांधवांसाठी यावेळी स्नेहभोजन आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गेस्ट एक्सपिरियन्स मॅनेजर संदीप काकड यांनी केले. सेल्स मॅनेजर सौरभ श्रोत्री यांनी कंपनीबद्दल विस्तृत माहिती दिली, तर आभार प्रदर्शन वासन टोयोटा अहमदनगरचे ऑपरेशन्स हेड अनिश आहुजा यांनी केले. या प्रसंगी गेस्ट एक्सपिरियन्स मॅनेजर प्रवीण जोशी, सुयोग सदाफळ, ओंकार वरपे, फैजल शेख, श्रीयुत भस्मे व मार्केटिंग हेड समीर पवार हे उपस्थित होते. अनेक सरपंचांनी हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल समाधान व्यक्त केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.